नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. 2019मध्ये राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग राबवण्यात आला. हा प्रयोग म्हणजे सत्तेवर येण्यासाठी करण्यात आलेली जुळवाजुळव होती. उद्धव ठाकरे यांना सेक्युलरिझमचा शेंदूर फासण्यात आला आणि त्यांना मुख्यमंत्रीपदावर विराजमान करण्यात आलं. त्याच्यानंतर कशीबशी यांची सत्ता 2.5 वर्ष चालली. 2022मध्ये महाविकास आघाडीचं सरकार पायउतार झालं. परंतु त्याच्यानंतरसुद्धा एक आशा होती की 2024मध्ये लोकसभेच्या ज्या निवडणुका होतील त्या निवडणुकांमध्ये इंडी आघाडी सत्तेवर येईल, Rahul Gandhi पंतप्रधान होतील आणि कदाचित पुन्हा एकदा आपल्याला बरे दिवस येतील. परंतु ते होऊ शकलं नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झाले. विधानसभा निवडणुकीमध्ये मोठं यश मिळेल, पुन्हा महाविकास आघाडी सत्तेवर येईल असं वाटलं होतं, परंतु वाट्याला आला लाजिरवाणा पराभव. आता ना केंद्रात सत्ता ना राज्यात सत्ता आणि पुढची 5 वर्ष ही सत्ता मिळण्याची संधीसुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे करायचं तर करायचं काय असा प्रश्न महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांना पडलेला आहे आणि ही आघाडी फुटणार याचे संकेत मिळायला लागलेले आहेत. परंतु प्रश्न हा आहे की आधी हे पक्ष फुटणार की महाविकास आघाडी फुटणार? विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी काँग्रेस नेत्यांमध्ये मुख्यमंत्रीपदावरून जबरदस्त रस्सीखेच सुरू झाली होती. आता पराभव वाटायला आल्यानंतरसुद्धा हा संघर्ष शमलेला नाही आहे, उलट टिपेला गेलेला आहे. काँग्रेसचे 16 आमदार विजयी झाले, परंतु त्यापैकी किती आमदार पक्षासोबत राहतील हे कुणीच ठामपणे सांगू शकत नाही आहे. जिंकलेल्यांचा विषय जरा बाजूला ठेवू, हरलेल्यांमध्ये सुद्धा प्रचंड चलबिचल आहे. हरलेले आणि जिंकलेले असे सगळेच निम्मे भाजपकडे आशेने बघतायत आणि निम्मे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे. ज्या बाळासाहेब थोरातांची निवडणुकीपूर्वी भावी मुख्यमंत्री म्हणून चर्चा होती ते बाळासाहेब थोरातसुद्धा भाजपच्या वाटेवर आहेत अशा प्रकारची कुजबूज आहे. खरं तर ही कुजबूज नवी नाही आहे. राधाकृष्ण विखे पाटील जेव्हा भाजपमध्ये सामील झाले त्याच्या आधी थोरात भाजपमध्ये येणार अशा प्रकारच्या वावड्या उठत होत्या, परंतु बहुधा थोरात विचार करत बसले आणि राधाकृष्ण विखे पाटील निर्णय घेऊन मोकळे झाले आणि भाजपमध्ये सामील झाले. थोरात आणि विखे पाटील या दोन्ही घराण्यांमध्ये बिळ्या भुबळ्याचं नातं आहे आणि विखे पाटील जेव्हा भाजपमध्ये सामील झाले त्याच्यानंतर भाजपमध्ये जाण्यात आता अर्थ नाही आहे असा विचार कदाचित त्यावेळी थोरातांनी केला असावा आणि त्यांच्या भाजप प्रवेशाचा विषय मागे पडला असावा. थोरातांचे भाचे सत्यजित तांबे हे नाशिक पदवीधर मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून विजयी झाले होते आणि त्यावेळी भाजपने तिथे आपला उमेदवार न दिल्यामुळे अनेकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. देवेंद्र फडणवीस यांचा सत्यजित तांबे यांना पाठिंबा आहे अशा प्रकारची प्रचंड चर्चा होती आणि त्यानंतरसुद्धा थोरात भाजपमध्ये येणार अशा प्रकारची चर्चा, अशा प्रकारची कुजबूज सुरू झाली होती, परंतु प्रत्यक्षात तसं काहीच घडलं नाही. थोरात आणि संगमनेर हा त्यांचा मतदारसंघ अत्यंत मजबूतीने बांधून ठेवला होता. इथून ते 8 वेळा विजयी झाले आणि सलग 8 वेळा विजयी झाले. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडी सरकारमध्ये ते मंत्री होते आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सुद्धा त्यांना मंत्रिपद मिळालं होतं.
संगमनेरमधून बाळासाहेब थोरात कधी पराभूत होतील अशी कोणी कल्पनासुद्धा केली नव्हती, परंतु महायुतीची अशी जबरदस्त लाट 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये आली की थोरातांचा संगमनेर हा मतदारसंघसुद्धा त्यात वाहून गेला. आता बाळासाहेब थोरात आणि त्यांच्यासारखे अन्य काँग्रेस नेते भाजपच्या वाटेवर का आहेत, अशा प्रकारची चर्चा का होते आहे? याचं कारण पृथ्वीराज चव्हाण यांनी एका मुलाखतीमधून वर्षभरापूर्वी दिलं होतं. ते असं म्हणाले की 2019मध्ये देवेंद्र फडणवीस नको म्हणून महाविकास आघाडीची जुळवाजुळव करण्यात आली. कारण 2014मध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा राज्याचे मुख्यमंत्री झाले, सुरुवातीला सहकार हा त्यांचा विषय नव्हता, त्यातलं फारसं काही त्यांना कळत नव्हतं. परंतु 2 वर्ष देवेंद्र फडणवीस यांनी या विषयाचा कसून अभ्यास केला आणि त्याच्यानंतर काँग्रेस नेत्यांच्या नाड्या आवळायला सुरुवात केली. 2019मध्ये जर ते पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले असते तर पुढच्या 5 वर्षामध्ये त्यांनी सगळी काँग्रेस साफ करून टाकली असती आणि या भीतीमुळे देवेंद्र फडणवीस नको म्हणून महाविकास आघाडीची घाईघाईने जुळवाजुळव करण्यात आली आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवण्यात आलं. महाराष्ट्र हा वर्षानुवर्षे काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि त्यामुळे स्वाभाविकपणे जी सहकार चळवळ महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या सत्ताकाळामध्ये रुजली त्याच्यावर प्रभुत्व काँग्रेस नेत्यांचंच होतं. काँग्रेस नेत्यांनी या सहकार क्षेत्रामध्ये अनेक उपक्रम राबवले, त्याच्यामध्ये सूतगिरण्या आहेत, साखर कारखाने आहेत, दुग्ध संघ आहेत आणि या सगळ्या सहकार चळवळीवर काँग्रेसचं प्रभुत्व होतं. परंतु याच्यामध्ये पराकोटीचा भ्रष्टाचारसुद्धा झालेला आहे. सहकाराचं साम्राज्य टिकवण्यासाठी सत्तेची आवश्यकता असते. सत्तेच्या उभेशिवाय हे सहकाराचं साम्राज्य कोमेजून जातं आणि त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा भाजपची सत्ता येते तेव्हा अनेक सहकार सम्राट भाजपच्या वाटेला लागलेले दिसतात आणि त्यातूनच येत्या काळामध्ये काँग्रेसचे अनेक नेते भाजपच्या वाटेवर जातील अशा प्रकारची चर्चा होते. बाळासाहेबांचं नाव त्याचसाठी घेतलं जात आहे. 2019मध्ये देवेंद्र फडणवीस नावाचं वादळ पुन्हा येणार होतं, परंतु ते परतवण्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना यश आलं आणि त्याचसाठी महाविकास आघाडीची जुळवाजुळव करण्यात आली होती. हे सरकार 2.5 वर्ष टिकलं, त्याच्यानंतर महायुतीचं सरकार आलं, परंतु सत्तेची सूत्र देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नव्हती, ती Eknath Shinde यांच्याकडे गेली. त्यामुळे तब्बल 5 वर्ष मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांना येण्यापासून रोखण्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना यश आलं होतं. परंतु आता ते वादळ पुन्हा एकदा त्यांच्या डोक्यावर आलेलं आहे. देवेंद्र फडणवीस 2024 साली पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत. पुढची 5 वर्षे काँग्रेस पक्ष सत्ताधाऱ्यांशी संघर्ष करून पुन्हा एकदा सत्तेवर येईल याची सुतराम शक्यता नाही आहे. कारण जोपर्यंत Rahul Gandhi पक्षाचं नेतृत्व करतायत तोपर्यंत पक्षाला काही बरे दिवस येतील असं काँग्रेसवाल्यांना सुद्धा वाटत नाही आहे. पक्षाची सतत घसरगुंडी होते आहे. काँग्रेसची प्रतिमा एक हिंदू विरोधी पक्ष अशा प्रकारे झालेली आहे. आता तर Rahul Gandhi यांच्यावर भाजपने चक्क देशद्रोही असल्याचा आरोप केलेला आहे. जनतेच्या समस्यांशी पक्ष म्हणून काँग्रेसची एक नाळ होती, ती साफ तुटून गेलेली आहे. या समस्यांसाठी रस्त्यावर उतरायचं, आंदोलनं करायची, सरकारशी संघर्ष करायचा, वेळप्रसंगी पोलिसांचा मार खायचा, तुरुंगात जायचं, याची सवय आता काँग्रेसला राहिलेली नाही आहे. काँग्रेसवाले फार फार तर भारत जोडो यात्रेसारखे इव्हेंट करू शकतात आणि या इव्हेंटचा एकमात्र उद्देश असा असतो की Rahul Gandhi यांची प्रतिमा चमकवायची आणि त्यातच ते खुश असतात. आणि त्यामुळे या पक्षामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं भविष्य नाही आहे असं जर बाळासाहेब थोरात यांच्यासारख्या नेत्यांना वाटलं तर त्याच्यामध्ये आश्चर्याची कोणतीही गोष्ट नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थितीसुद्धा अशीच आहे. शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी Ajit Pawar आणि शरद पवार हे दोन नेते एकत्र भेटले. म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर या परिवारामध्ये जी एक कटुता निर्माण झाली होती ती या वाढदिवसाच्या निमित्ताने संपुष्टात आली. आणि या वाढदिवसानंतर Ajit Pawar शरद पवार एकत्र भेटल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची जी दोन शकलं झाली होती ती आता पुन्हा एकदा एकत्र येतील अशा प्रकारची चर्चा आहे. एक है तो सेफ है हे बहुधा Ajit Pawar आणि शरद पवार यांनासुद्धा पटलं आहे, अशा प्रकारची कुजबूज आहे. जर हे दोन नेते एकत्र आले तर मविआची जी शवपेटी तयार आहे त्या शवपेटीला ठोकण्यात आलेला तो शेवटचा खिळा आहे असं मानायला काहीच हरकत नाही आहे. आणि यातला तिसरा जो पक्ष आहे उबाठा शिवसेना, त्या पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा भगवी शाल पांघरायची तयारी सुरू केलेली आहे. आपण हिंदुत्ववादी आहोत अशा प्रकारचा दावा करायला सुरुवात केलेला आहे. आणि तसं पहिलं सर्टिफिकेट त्यांना देऊ केलं Abu Azmi यांनी. Abu Azmi यांनी सांगितलं की उबाठा शिवसेना हा पक्ष जर कडवट हिंदुत्वाच्या वाटेने जात असेल तर आम्हाला मविआमध्ये राहण्यामध्ये काहीच स्वारस्य नाही आहे आणि Abu Azmi मविआतून बाहेर पडले. काँग्रेसने सुद्धा उद्या तशीच भूमिका घेतली तर कुणाला आश्चर्य वाटायला नको. लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा महाविकास आघाडीचा दणदणीत विजय झाला त्याच्यानंतर उद्धव ठाकरे, Nana Patole, शरद पवार या तिन्ही नेत्यांनी एकत्र येऊन एक पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे यांनी त्या तमाम यूट्यूबर्सचे आभार मानले ज्यांनी या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मदत केली होती. त्यामध्ये निखिल वागळे यांचं सुद्धा नाव होतं. त्याच निखिल वागळे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे की उद्धव ठाकरे परत जर हिंदुत्वाकडे वळणार असतील तर ती फसवणूक ठरेल, कारण हिंदुत्व ही भाजपची मक्तेदारी आहे. निखिल वागळे यांनी हा ट्विट केलेला आहे. निखिल वागळे जे काही म्हणाले ते अगदी बरोबर आहे. 2019मध्ये भाजपसोबत निवडणूक लढवून उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेले, ती भाजपची सुद्धा फसवणूक होती आणि ज्या मतदारांनी हिंदुत्ववादी युती म्हणून या पक्षाला मतदान केलं त्या मतदारांची सुद्धा फसवणूक होती. उद्धव ठाकरे आता दुसऱ्यांदा फसवणूक करायला निघालेले आहेत आणि ही फसवणूक मुस्लिम मतदारांची आहे, कारण त्यांनी मुस्लिमांचे मसीहा म्हणून मतं मागितली. आपण भाजपचा विरोध करतोय, आपण नरेंद्र मोदी यांचा विरोध करतोय असं आव्हान त्यांनी मतं मागितली आणि आता जर ते पुन्हा एकदा हिंदुत्ववादी होत असतील तर निश्चितपणे ही मुस्लिम मतदारांची खूप मोठी फसवणूक आहे. निखिल वागळे जे म्हणतायत ते अत्यंत योग्य आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीनंतर संजय राऊत यांनी काँग्रेसवर टीका केली होती आणि त्यानंतर काँग्रेस समर्थक राजकीय विश्लेषक तहसीन पुनावाला यांनी संजय राऊत आणि त्यांच्या पक्षाला जबरदस्त झापलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की उबाठा शिवसेनेने आपला पक्ष गमावला आहे, पक्षाचं चिन्ह गमावलं आहे, फक्त एवढंच नाही त्यांनी स्वतःचा मतदारसुद्धा गमावलेला आहे.
जी मतं उबाठा शिवसेनेला मिळतात ती उबाठा शिवसेनेची मतं नसून ती काँग्रेसची परंपरागत मतं आहेत, अर्थात मुस्लिम मतं आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे जर हिंदुत्वाच्या बाता करत असतील तर या बाता सहन करण्याची काँग्रेसला अजिबातच गरज नाही आहे. कारण उद्धव ठाकरे त्यांचा पक्ष जर काँग्रेसच्या मतांवर चालवत असतील तर काँग्रेसची जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या पलीकडे त्यांना जाताच येणार नाही आहे. त्यांना स्वतःची वेगळी भूमिका असू शकत नाही. उद्धव ठाकरे आता हिंदुत्वाची शाल पांघरण्याची पुन्हा एकदा तयारी करत असताना त्यांना ही बाब निश्चितपणे माहीत असणार की आपली ही नवी भूमिका, आपली ही नवी कोलांटी काँग्रेसचे नेते निश्चितपणे मान्य करणार नाही आहेत आणि कदाचित याच्यामुळे महाविकास आघाडीमध्ये फूट पडू शकते. तर महाविकास आघाडीच्या तीन पक्षाची ही तीन तरा आहे. त्याच्यामुळे आधी काँग्रेस फुटते, नंतर महाविकास आघाडी फुटते, आधी उबाठा शिवसेना फुटते, नंतर महाविकास आघाडी फुटते, आधी शरद पवार आणि Ajit Pawar एकत्र येतात, नंतर महाविकास आघाडी फुटते, की आधी हे तीन पक्ष वेगळे होतात आणि नंतर फुटीची प्रक्रिया सुरू होते, आता येत्या काळामध्ये स्पष्ट होईलच. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.